नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय कुरकुरीत, स्वादिष्ट आणि चटकदार खारी शंकरपाळी आणि चंपाकळी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही दोन्ही स्नॅक्स दिवाळीच्या फराळात किंवा चहाच्या वेळी खायला एकदम परफेक्ट आहेत. खारी शंकरपाळीची सोपी आणि परफेक्ट मोजमापासह रेसिपी, सुंदर आकाराची चंपाकळी कशी बनवायची, कुरकुरीतपणा येण्यासाठी खास टिप्स आणि तळताना होणाऱ्या चुका कशा टाळायच्या हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इथे आपण पाचशे ग्रॅम मैदा, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा तीळ, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, काळी कलौंजी अथवा काळी तीळ अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. एकजीव झाले पाहिजे. एकत्र मिक्स केल्याने सर्व मैद्याला सर्व जिन्नस व्यवस्थित लागतात. त्यानंतर यामध्ये गरम तेल टाकायचे आहे अर्धा वाटी. गरम असल्यामुळे मी चमच्याने मिक्स करते आहे. त्यानंतर मग हाताने मिक्स करून घेऊया. तेल पण छान मिक्स झाले पाहिजे एकत्र, मैद्याला सर्व कडून तेल लागले पाहिजे. आता हाताने छानपैकी मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ते पण मिक्स करून घेऊया. खूप कडकही नाही आणि खूप नरमही नाही, असे आपण पीठ भिजवून घेऊया. वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. आता आपले पीठ छान मुरलेले आहेत. आपण समप्रमाणात त्याचे गोळे करून घेऊया. मी सर्व गोळ्यांच्या चपात्या एकत्रच लाटून घेणार आहे. त्यानंतर मग आपण शंकरपाळे करून घेऊया. अगदी पातळ अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती पातळ लाटल्यामुळे आपले शंकरपाळे कुरकुरीत होतील.
आपली चपाती लाटून झालेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण त्याचे काप करून घेणार आहोत. सर्व शंकरपाळे आपण या पद्धतीने कट करून घेणार आहोत. आता आपण चंपाकळीची चंपाकळी कशी बनवायची ते पण बघून घेऊ. मी इथे एक मोठी चपाती लाटून छोट्या डब्याच्या साहाय्याने त्याच्या अशा पुऱ्या लाटून घेतल्या आहेत, पुऱ्या करून घेतल्या आहेत. आता त्याला मधल्या साईडने असे कट द्यायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या साईडनी एका साईडनी पकडून दुसऱ्या साईडपर्यंत असं गोल फिरवून शेवटच्या कळा या बंद करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. या पद्धतीने आपण सर्व आपल्या चंपाकळी पण तयार करून घेणार आहोत. आपण तेल गरम करायला ठेवलेले आहे. आता सर्व शंकरपाळे आपण यामध्ये तळून घेणार आहोत. टाकताना शंकरपाळे चिकटलेले असतील पण काळजी करू नका, तेलात गेल्यावर ते सुट सुटे होतात. या पद्धतीने तळ तळायचे आहे. तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायची आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे जास्तीत जास्त कुरकुरीत होतील. आपल्याला लालसर असा रंग ठेवायचा आहे, खूप डार्क ब्राऊन नको, हलका ब्राऊन रंग आपल्याला येतपर्यंत तळायचे आहेत. आपले शंकरपाळे तळून झाले आहेत. या पद्धतीने मी सर्व शंकरपाळे तळून घेणार आहे. आपले शंकरपाळे तयार आहेत. आता आपण आपले आप आता आपण चंपाकळी तळून घेणार आहोत. चंपाकळी तेलानुसार सोडायचे आहे, कारण तेलात गेल्यावर त्या फुगतात, त्यामुळे जागा ठेवून आपल्याला कढईत टाकायचे आहेत. मी तीन चंपाकळी इथे टाकलेले आहे, जेणेकरून त्याला तळायला जागा मिळेल. या पण आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. खूप सुंदर आणि कुरकुरीत अशा या चंपाकळी तयार होतात.
याच पद्धतीने चंपाकळी पण तळून घेणार आहे. आपले चंपाकळी पण तयार आहे. शंकरपाळे आणि चंपाकळी खूप सुंदर आणि खूप चविष्ट असे लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. थंड झाल्यावर हवाबंद डब्यात ठेवा, म्हणजे कुरकुरीत राहतील. रेसिपी आवडल्यास Like करा, कमेंट करून तुमचे फीडबॅक द्या. आणखी स्वादिष्ट रेसिपीसाठी Ujwala's HOME KITCHENला Subscribe करा. धन्यवाद.